नुकताच बीड जिल्ह्यात निसर्गाचा रोष ओसांडून वाहिला. गावेच्या गावे जलमय झाली, शेती पाण्याखाली आली व लढाई सुरू झाली ती म्हणजे जगण्याची. मागील कित्येक दशके पाहिला नसेल असा विदारक महापूर या भागाने अनुभवला. अन्नधान्यांची नासाडी व उपजीविकेच्या साधनांची राख रांगोळी झाली. परंतु या दुःखाच्या वादळात माणुसकी ही धडाडीने पुढे सरसावली. सबंध महाराष्ट्रातून मदतीचे असंख्य हात पुढे आले. यामध्ये एक हात म्हणजेच माणसातील विठुराया फाउंडेशन. आपल्या परीने फलटण भागातून माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा, सेक्रेटरी फलटण एज्युकेशन सोसायटी यांच्या वाढदिवसानिमित्त एका पूरग्रस्त एकट्या असहाय्य आजींची दिवाळी गोड झाली. एका छोट्याशा मदतीच्या हाताने आजींच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले.